तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
आदर्श फार्मसी महाविद्यालयामार्फत औषध निर्माता दिन उत्साहात संपन्न. लोकनेते हनुमंतराव चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श फार्मसी महाविद्यालय विटा येथील द्वितीय, तृतीय व चतुर्थ वर्षातील बी फार्मसीच्या पलूस व पलूस परिसरातील विद्यार्थ्यांनी जागतिक औषध निर्माता दिनानिमित्त पलूस बसस्थानक येथे पथनाट्याद्वारे औषध जनजागृती मोहीम राबवली. त्यानिमित्त त्यांनी पथनाट्य सादरीकरण करत औषधांचा सुयोग्य वापर आणि त्याची साठवण, औषध घेतानाची काळजी याविषयी माहिती दिली. बसस्थानक परिसरातील लोकांना औषध वापरबाबत माहिती दिली, त्यांच्या शंकांचे निरसन केलं व त्यांचा रक्तदाब मोजला. तसेच गोविंद वृद्धाश्रम तुरची फाटामधील लोकांची विचारपूस करत त्यांचा सुद्धा रक्तदाब मोजला, त्यांच्याशी हितगुज साधले व खाऊ वाटप केला. तसेच सिद्धेश्वर इंडस्ट्रीज पलूस येथे सुद्धा कामगारांना औषध वापराबाबत माहिती देण्यात आली व काम करत असताना काही इजा झाल्यास प्राथमिक उपचार कसे करावेत याची माहिती देण्यात आली. यावेळी स्थानिक फार्मासिस्टचे सुद्धा सहकार्य लाभले. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांमार्फत त्यांचे आभार मानण्यात आले व जागतिक औषध निर्माता दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या.
आई आई मला शाळेला जायचं नाही.
काय झालं? उठलीस ना आता? आधीच तू शाळेला कधी जात नाहीस, त्यातून आज गप शाळेत जायचं. दररोज शाळा काय बुडवायची असते तुला?
बाबा बाबा ऐका ना, मला ताप आलाय, मम्मी शाळेला पाठवायला लागल्या.
बाळा, काय झालं तुला? ताप आलाय? अगं, खरं ताप आलाय की तुला. हे ऐकलंस का? तिला ताप आलाय.
हे आधी सांगायचं ना, मला कसं कळणार बाळा? अहो ऐकलात का? तिला डॉक्टरांकडे घेऊन जावा.
हो हो, जातो.